चला हवा येऊ द्या या मालिकेतील कुशल बद्रिके आणि फू बाई फू फेम हेमांगी कवी हे त्यांच्या कॉमेडी टायमिंगसाठी ओळखले जातात, हे आपण सर्वजण जाणतातच. ही मराठी सुप्रसिद्ध कॉमेडियन जोडी कुशल बद्रिके आणि हेमांगी कवी ही आता हिंदी प्रेक्षकांचं मनोरंजन करण्यासाठी तयार झालेले आहेत. तसेच ते हिंदी सोनी चॅनलवरती ते एका रियालिटी शोचा भाग झालेले आहेत आणि ते प्रेक्षकांची मने जिंकताना त्यांच्या कॉमेडी अभिनयाचे सादरीकरण ते दोघे करत असतात. त्यांची नवरा बायको ही जोडी स्किट करत असताना लोकांना खूपच भावत आहेत आणि कुशल बद्रिके आणि हेमांगी कवी हे अनेक कलाकारांसाठी टफ कॉम्पिटिशन झालेले आहेत. त्यामध्ये ते प्रेक्षकांची मने जिंकत असताना अव्वल दर्जाचा अभिनय ते दोघे सादरीकरण करत आहेत आणि त्यांची जोडी हुमा कुरेशी, शोच्या जज यांना ती खूप आवडत आहेत. तसेच प्रेक्षकांमधून बॉलिवूडचे अभिनेता अमिताभ बच्चन आणि हिंदी क्रिकेटर युवराज सिंग तसेच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना देखील ही जोडी खूपच आवडत आहेत. त्यांनी देखील या जोडीला शुभेच्छा दिलेल्या आहेत. तसेच ही कॉमेडी जोडी खूपच ज्या छान अभिनय करत आहेत आणि मराठी प्रेक्षकांव्यतिरिक्त हिंदी प्रेक्षकांवरच्या मनावर देखील ते दोघे राज्य करीत आहेत. तसेच या जोडीला महाराष्ट्राच्या वतीने खूप साऱ्या शुभेच्छा. त्यांची अशीच प्रगती होत राहो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तसेच हा व्हिडिओ जर तुम्हाला जर आवडलेला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तुमचा एक लाईक आणि सबस्क्राईब व्हिडिओला खूप पुढे घेऊन जाईल. धन्यवाद. तसेच हेमांगी कवी आणि कुशल बद्रिके यांच्या भावी आयुष्यासाठी आणि पुढील वाटचालीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. तसेच त्यांची जोडी सलामत राहो.